नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय शेकडेवारी इयत्ता सहावीचा वर्ग आहे आणि यामध्ये बघा एक्सरसाइज नंबर म्हणजे सराव संच जो आहे तीस नंबरचा सराव संच आहे. पण त्याआधी तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला पण नक्की लाईक करा. तर आता पहिलं जे गणित आहे ते काय दिलेलं आहे बघा, तर एका परीक्षेत शबानाला आठशे पैकी सातशे छत्तीस गुण मिळाले तर तिला किती टक्के गुण मिळाले, म्हणजे टक्केवारी काढायची आपल्याला. तर आता यात बघा पहिल्यांदा दिलेला काय आहे आपल्याला, तर आठशे पैकी किती गुण मिळालेले आहेत तिला, तर सातशे छत्तीस गुण मिळालेले आहेत आणि शंभर पैकी किती ते माहित नाही आपल्याला, म्हणून आपण काय घेणार आहे, एक्स घेणार आहे. म्हणजे आता हे लिहिताना गणित कसं लिहिणार बघा, तर शंभर पैकी एक्स, तर आठशे पैकी किती, सातशे छत्तीस आहेत. तर आता दोन्ही इकडचा जो शंभर होता तो आपल्याला कॅन्सल करायचा आहे, म्हणजेच आपल्याला काय करायला लागेल, तर दोन्ही साईडला काय करायला लागेल, शंभरनी गुणावे लागेल. का गुणावे लागेल, तर छेदात शंभर होता, अंशातला शंभर काय होतो, कॅन्सल होतो. त्यामुळे इथले काय होतील, इथले दोन शून्याला शून्य गेले, राहिले काय, तर एक्स बरोबर सातशे छत्तीस भागिले आठ. तर आठ नी जेव्हा भागतो आपण त्यावेळेला काय येईल बघा, आठ नव्वे बहात्तर, एक राहिले आणि आठ दोन्ही सोळा, म्हणजेच किती टक्के राहिलेले आहेत, ब्याण्णव टक्के. म्हणजेच तिला किती टक्के गुण मिळालेले आहेत, तिला ब्याण्णव टक्के गुण मिळाले. आता दुसरा प्रश्न काय आहे बघा, तर दही गावातील शाळेत पाचशे विद्यार्थी आहेत, त्यापैकी तीनशे पन्नास विद्यार्थ्यांना पोहता येते. म्हणजेच काय बघा, एकूण विद्यार्थी किती आहेत, पाचशे विद्यार्थी पैकी तीनशे पन्नास विद्यार्थी कुठले आहेत, पोहता येणारे. ठीक आहे, तर किती टक्के विद्यार्थ्यांना पोहता येते, म्हणजे शंभराला किती, शंभर पैकी एक्स विद्यार्थी. ठीक आहे, म्हणजेच काय केले बघा, तर शंभर पैकी एक्स आहेत, तर पाचशे पैकी तीनशे पन्नास आहेत. तर एक्स म्हणजे आपल्याला एक्स ची किंमत काढायची आहे, म्हणजेच परत मागच्या वेळेसारखं आपण काय करणार, गुणिले शंभर केलं दोन्ही साईडला. का केलं, तर इथला शंभर आणि इथला शंभर काय झालेलं आहे, कॅन्सल होतो. आणि इथं बघा शून्याला शून्य गेली, या शून्याला ही शून्य गेली, म्हणजेच एक्स बरोबर किती राहिले, तीनशे पन्नास भागिले पाच राहिले, म्हणजे पाच सत्ते पस्तीस आणि हे शून्य, म्हणजे हे झाले आपले पोहता येणारे, बरोबर. आता पुढचा प्रश्न काय आहे, तर किती टक्के विद्यार्थ्यांना पोहता येत नाही, न पोहता येणारे विद्यार्थी किती, तर ते काढायचं असेल तर काय करायला लागेल, न पोहता येणारे विद्यार्थी किती असणार आहे? तर शंभर पैकी सत्तर आहेत ते ज्यांना पोहता येतं. न पोहता येणारे विद्यार्थी म्हणजेच काय असणार आहे, शंभर वजा सत्तर केलं तर किती राहिले आपले तीस टक्के जे विद्यार्थी आहेत त्यांना काय येतं, पोहता येत नाही. हे झालेले दोन एक्झाम्पल्स आपले. तर तिसऱ्या गणितात बघा काय दिले, तर प्रकाशने शेतातील एकोणीस हजार पाचशे चौरस मीटर शेत जमिनी पैकी पंच्याहत्तर टक्के जमिनीत ज्वारी पेरली तर त्याने किती चौरस मीटर जागेत ज्वारी पेरली. म्हणजे आता इथं काय सांगितलेलं आहे बघा, शंभराला पंच्याहत्तर झालेले आहेत तर एकोणीस हजार सातशे सॉरी एकोणीस हजार पाचशे ला किती चौरस मीटर ला किती म्हणजे त्यांनी ज्वारी पेरली हे आपल्याला काढायचंय. तर आता त्यासाठी काय करायला लागेल बघा, दिलेलं काय आपल्याला शंभर पैकी किती दिलेले आहेत आपल्याला, शंभर पैकी पंच्याहत्तर टक्के दिले म्हणजे शंभर पैकी पंच्याहत्तर दिलेले आहेत. तर एकोणीस हजार पाचशे पैकी किती हे माहित नाही म्हणून आपण काय घेणार आहे त्या जागेला एक्स घेणार आहे. आता बघा एकोणीस हजार पाचशे पैकी एक्स आहेत तर शंभर पैकी किती होते, पंच्याहत्तर होते. तर आता हा जो एकोणीस हजार पाचशे होता तो आपल्याला काय करायचंय, काढून टाकायचंय, म्हणजे एकशे फक्त ठेवायचं आहे. म्हणून इथं आपण काय करणार आहे तर एकोणीस हजार पाचशे नी इकडं काय करणार आहे, दोन्ही साईडला गुणाकार करणार आहे एकोणीस हजार पाचशे. ठीक आहे. तर आता इथं दोन्ही छेद आणि अंश होता तो काय झालेला आहे, कॅन्सल झालेला आहे, राहिलेला आहे फक्त एक्स. इकडं बघा हे आतल्या दोन शून्य आणि इथल्या दोन शून्य काय झालेले आहेत, निघून गेलेले आहेत, म्हणजे राहिलेलं काय आहे आपलं पंच्याहत्तर गुणिले एकशे पंच्याण्णव राहिलेले आहे. तर आता पंच्याण्णव एकशे पंच्याण्णव गुणिले आपल्याला काय करायचंय, पंच्याहत्तर करायचे आहेत. पाचा पाचा पंचवीस, पाच नव्हे पंचेचाळीस आणि दोन सेहेचाळीस सत्तेचाळीस सॉरी पाच एके पाच आणि चार नऊ राहिलेले आहेत. साता पाचा पस्तीस, तीन आलेले आहेत. सात नव्हे त्रेसष्ट, चौसष्ट पासष्ट सहासष्ट, सहा चल आलेले आहेत आणि सा सात एके सात आणि सहा, सात आणि सहा किती होतात तर तेरा होतात. ह्या दोघांची बेरीज केली पाच, सात आणि पाच बारा, हातच्याला एक आलेले आहेत. दहा आणि सात सोळा, चार आणि एक चौदा हजार, एक्स बरोबर चौदा हजार सहाशे पंचवीस आलेले आहेत. म्हणजेच काय बघा, तर त्यांनी तर त्यांनी चौदा हजार सहाशे पंचवीस चौरस मीटर मध्ये ज्वारी पेरली. ठीक आहे. आता दुसरं गणित बघतोय आपण, दुसरं म्हणजे चौथं गणित आहे ते बघा. आता सोहमला त्याच्या वाढदिवसाच्या दिवशी एकूण चाळीस मेसेजेस आले, त्यापैकी नव्वद टक्के मेसेजेस शुभेच्छा देणारे होते, तर त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा व्यतिरिक्त किती मेसेजेस आले? म्हणजे आपल्याला शुभेच्छा देणारे मेसेजेस नाही काढायचे, तर शुभेच्छा व्यतिरिक्त जे मेसेजेस आलेले आहेत ते आपल्याला काढायचे. पण त्यासाठी आधी काय करायला लागेल आपल्याला, तर शुभेच्छा देणारे जे मेसेजेस आहेत ते काढून घ्यावे लागतील आणि नंतर न शुभेच्छा देणारे जे मेसेजेस आहेत ते ऑटोमॅटिक निघतील. मग आता पहिल्यांदा काय दिलेलं आहे बघा आपल्याला, तर शंभर पैकी किती दिलेले आहेत, नव्वद दिलेले आहेत आणि चाळीस पैकी किती ते आपल्याला काय करायचंय, काढायचंय. म्हणून त्याच्या जागेला आपण काय घेतलेलं आहे, एक्स घेतलेलं आहे. तर बघा चाळीस पैकी किती होते, एक्स आहेत, तर शंभर पैकी किती, नव्वद. म्हणून इथला चाळीस काढून टाकायचंय आपल्याला, म्हणून गुणिले चाळीस केलेले आहे बोथ साईडला. चाळीसला चाळीस गेलेले आहे तिथं, ह्या शून्याला इथली शून्य गेलेले आहे, वरच्या शून्याला खालची शून्य गेलेले आहे. इथं बघा न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर म्हणजे छेद आणि अंशातल्या ह्या शून्य काय झालेले आहेत, कॅन्सल झालेले आहेत. म्हणजेच एक्स बरोबर किती राहिले बघा, नऊ गुणिले चार म्हणजेच किती राहिले, छत्तीस. पण हे काय निघालेलं आहे आपलं, तर शुभेच्छांचे मेसेज आहेत हे, शुभेच्छा देणारे मेसेजेस किती आहेत, तर छत्तीस आहेत. आणि शुभेच्छा व्यतिरिक्त असणारे मेसेजेस, व्यतिरिक्त असणारे मेसेज बरोबर टोटल किती मेसेजेस होते आपले, चाळीस होते. त्यातले शुभेच्छाचे किती होते, तर वजा छत्तीस करावं लागेल, म्हणजेच राहिले किती, चार. हे जे चार आहेत तेच म्हणजेच काय असणार आहेत आपले शुभेच्छा न देणारे मेसेजेस होता. पाचव्या गणितात काय सांगितले, एका गावातील पाच हजार सहाशे पंच्याहत्तर लोकांपैकी पाच हजार चारशे अठ्ठेचाळीस लोक साक्षर आहेत, तर गावची साक्षरता किती टक्के आहे ते आपल्याला काढायचंय. तर आता दिलेलं काय आहे आपल्याला, तर पाच हजार सहाशे पंच्याहत्तर पैकी किती दिलेले आहेत आपल्याला, तर पाच हजार चारशे अठ्ठेचाळीस दिलेले आहेत. तर शंभर पैकी किती ते आपल्याला काढायचंय, म्हणून शंभर पैकी आपण काय घेणार आहे, एक्स हे घेणार आहे. तर आता पहिल्यांदा बघा शंभर पैकी किती आहेत आपले, एक्स आहेत. तर पाच हजार सहाशे पंच्याहत्तर पैकी किती आहेत, पाच हजार चारशे अठ्ठेचाळीस आहेत. इथं गुणिले शंभर केले, इथं पण गुणिले काय केलेले आहेत, शंभर केले. तर बघा शंभराला हे शंभर गेलेले आहेत. आता इथं काहीच कॅन्सल होत नाही, त्यामुळे आपल्याला काय करायला लागेल, डायरेक्ट पाड्यानी डिवाइड करायला लागेल. म्हणजे इथं किती येणार आहे बघा, पाच हजार चारशे अठ्ठेचाळीस आणि हा गुणिले शंभर म्हणजेच किती असणार आहे, दोन शून्य आपण डायरेक्ट ह्या संख्येला लावू शकतो. आणि भागाकारात काय येणार आहे आपलं, पाच हजार सहाशे पंच्याहत्तर येणार आहे. तर आता बघा पाच हजार सहाशे पंच्याहत्तर न डायरेक्ट ह्या संख्येला भाग घालवला तर आपल्याला किती टक्के उत्तर मिळणार आहे, तर शहाण्णव टक्के असणार आहे. म्हणजेच काय, तर साक्षरता किती टक्के आहे, तर त्या गावात शहाण्णव टक्के साक्षरता असणार आहे. ठीक आहे, पुढचं गणित आहे आपलं. एका निवडणुकीत जांभूळ गावातील बाराशे महिलांपैकी, आता पहिल्यांदा दोन गावं दिलेत बघा, इथे एक वडगावचं दिले आणि इथे एक जांभूळ गावचं दिलेलं आहे. त्यामुळे पहिल्यांदा आपण काय करूया, जांभूळ गावचं काढून घेऊया. जांभूळ गाव बघा, तर त्यांनी काय सांगितलेलं आहे, पंधरा बाराशे पैकी एकशे आठ म्हणजेच बाराशे पैकी एक हजार ऐंशी, तर शंभर पैकी किती, तर एक्स घेतलेले आहेत. म्हणजेच बाराशे पैकी काय झालेले आहेत बघा, एक हजार ऐंशी दिलेले आहेत इथं, तर शंभर पैकी किती ते आपल्याला काढायचं होतं. पण गुणिले आपण काय करणार आहे, दोन्ही साईडला गुणिले शंभर करणार आहे. शून्याला दोन शून्य गेला, ह्या शंभराला हे शंभर गेले, म्हणजेच एक्स बरोबर किती आहे, बाराने ह्याला भाग घालवला, बारा नव्वे एकशे आठ आणि हे शून्य म्हणजे नव्वद टक्के आलेले आहेत. तसंच दुसरा पुढचा प्रश्न दिलाय, वडगावातील सतराशे महिलांपैकी तेराशे साठ महिलांनी मतदान केले, तर कोणत्या गावातील मतदान करणाऱ्या महिलांचे प्रमाण जास्त आहे ते विचारलेलं आहे. तर आता दुसऱ्यांदा जे आहे ते काय आपलं वडगाव. ठीक आहे, वडगावातील महिलांचं हे काढायचं आपल्याला. तर त्यांनी काय दिलेलं आहे बघा, सतराशे पैकी किती दिलेले आहेत आपल्याला, तर सतराशे पैकी तेराशे साठ दिलेले आहेत. तर शंभर पैकी आपण इथं वाय घेऊया. तर बघा आता शंभर पैकी वाय आहे, तर सतराशे पैकी किती आहे, तेराशे साठ आहे, म्हणून इथं गुणिले शंभर केलेले दोन्ही साईडला, तर या शंभराला शंभर गेलेले आहेत, इथल्या दोन शून्याला इथल्या दोन शून्य गेलेले आहेत, सतरा आठे छत्तीस असे आणि हा शून्य म्हणजे ऐंशी टक्के आलेले आहे. तर जे वडगावचं आहे ते ऐंशी टक्के आहे आणि हे जे जांभूळगावचं आहे ते नव्वद टक्के, म्हणजे उत्तर काय असणार आहे, तर जांभूळगावच्या जांभूळ गावातील महिलांनी मतदान जास्त प्रमाणात केले. इथं आपली एक्सरसाइज कंप्लीट, सराव संच पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.